शेतकऱ्यांच्या पीक विमा संदर्भात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी अकोला जिल्हा नियोजन समितीच्या सभेत चांगलेच आक्रमक होत बैठकीवर बहिष्कार टाकला आहे. अकोल्यात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवर ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी बहिष्कार टाकलाय. देशमुख हे डीपीडीसीच्या बैठकीत पीक विमा मुद्द्यावरून चांगलेच आक्रमक झाले आणि बैठक मध्येच सोडत सभागृहाबाहेर पडले. डीपीडीसी बैठकीत पालकमंत्री विखे पाटील हे अकोल्यात दाखल असलेल्या विमा कंपनीवर फसवणुकीचे गुन्हे प्रकरणात काहीही बोलायला तयार नाही. पोलीस अधीक्षक देखील बैठकीत गप्प आहेत. त्यामुळे डीपीडीसी बैठकीवर आपण बहिष्कार टाकत आहोत. HDFC agro या विमा कंपनीच्या प्रतिनिधींवर बाळापूर पोलिसात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत, तरीही पालकमंत्री चौकशीचे आदेश देत नाहीत. अखेर जिल्हाधिकारी सभागृहात सुरू असलेल्या बैठकीतून बाहेर जावं लागलं असल्याचे आमदार देशमुख यांनी सांगितले आहे.
प्रश्न उपस्थित केला होता की बाळापूर प्रकरणामध्ये पीक विमा कंपनीवर FIR दाखल झाला बनावट दस्तावेज तयार करण्याच्या संदर्भात की त्यांचे पंचनामे नव्हते म्हणून. त्या FIRमधले त्या आरोपींना अटक केली का आणि ते पंचनामे जप्त केले का? पालकमंत्री महोदय आदेश द्यायला तयार नाही, विचारायला तयार नाहीत. आमचं म्हणणं होतं की तुम्ही आज सूचना द्या, पोलीस अधीक्षक साहेबांना विचारा की पंचनामे जप्त केले का? पंचनामे जप्त केले असतील, कृषी अधिकाऱ्याकडे पंचनामे आले, ज्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झाले ते पंचनामे पोलीस विभागानं जप्त करायला पाहिजे. मुळातच हा सिस्टमचा आणि कायद्याचा भाग आहे. ते बनावट दस्तावेज तयार केले, पुरावा नष्ट करू आले पीक विमा कंपनी आणि कृषी अधिकारी जिल्हा कृषी अधिकारीलाही सह आरोपी त्याच्यात करायला पाहिजे. जिल्हा कृषी अधिकारी त्यांनी ते पंचनामे बनावट पंचनामे ताब्यात घेतल्यामुळे.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.